च्या अध्यक्षतेखाली बिबट्याचा खूप मोठ्या प्रमाणावर जो काही एकंदरीत संख्या वाढलेली आहे आणि अनेक लोकांचे जीव गेलेले आहेत मुलांचे गेलेत मुलींचे गेलेत आणि खूप भीतीचं वातावरण विशेषतः महाराष्ट्रातल्या अनेक भागात नावंच घ्यायची म्हणतात पुणे जिल्हा अहिल्यानगर जिल्हा नाशिक जिल्हा कोकणचा आपला रत्नागिरी आणि तिकडचाही काही भाग असा वेगवेगळ्या भागामध्ये जिकडं बिबट्यांची संख्या आहे ही संख्या वाढलेली असताना ह्याच्यावर काय बंदोबस्त करायचा म्हणून तातडीच्या आज मुख्यमंत्र्यांनी आयो मिटिंग आयोजित केलेली होती आणि त्या मिटिंगमध्ये ताबडतोब काही गोष्टी अशा आहेत की त्या तातडीनं सुरू करण्याची गरज आहे आम्ही त्या एरियामध्ये शाळा नऊ ते चार असं टायमिंग ठेवलंय की जेणेकरून साधारण दुपारची वेळ असतानाच मुलं घरी यावीत संध्याकाळच्या आत हा एक त्याच्यातनं निर्णय घेतलेला आहे दुसरं म्हणजे तिथले पिंजरे आणि बाकीच्या कामाला जसा पुण्यामध्ये साडे अकरा कोटी रुपये दिले तसा अहिल्यानगर नाशिक आणि त्या सगळ्या भागामध्ये जो काही निधी लागेल तो तातडीनं उपलब्ध करून देण्याच्याबद्दलच्या बद्दलच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत याबद्दल तिथले एसपी पुण्याच्या जवळचे सीपी यांनी पण गस्त वाढवावी अशाही पद्धतीच्या सूचना आजच्या मीटिंगमध्ये दे देण्यात आलेल्या आहेत केंद्र सरकारशी बोलून त्यांना जे काही बिबटे पकडायचे वनताराला पण विनंती केलेली आहे की आम्ही इकडे बिबटे पकडून तुमच्याकडे काही पाठवतो परंतु त्यांच्याकडे इतके बिबटे सामावून ते घेऊ शकणार नाही म्हणून जुन्नरच्या परिसरामध्ये माणिक डोवला एक बिबट्यांचं केंद्र निर्माण केलेलं आहे तशा पद्धतीनं दोन सेंटर ही बिबट्यांची सुरू करायची आणि त्याच्यामध्ये हे बिबटे पकडून ते तिकडे न्यायचे त्याच्यामध्ये ठेवायचे दुसरी गोष्ट फॉरेस्ट डिपार्टमेंटला विचारून जे नरभक्षक आहेत ते बिबट्यांना गोळी घालण्याची परवानगी घ्यायची आणि काहींना परवानगी दिलेली आहे तशा पद्धतीनं त्यांचा बंदोबस्त केलेला आहे परंतु खूप मोठ्या प्रमाणावर भीतीचं वातावरण आहे आणि त्या भागामध्ये शेतकऱ्यांना आता तर सोलरवर वीस आपण देतो परंतु अजून जुन्या ज्यांच्या मोटारी इलेक्ट्रिकवर असतील त्यांना दिवसा वीज त्या बिबट्याप्रवण भागामध्ये देण्याच्याबद्दलचे पण निर्णय आज मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मीटिंगमध्ये घेण्यात आलेला आहे आणि ते जे दोन सेंटर सुरू करायची त्याचं प्लॅन इस्टिमेट ताबडतोब करायला सांगितलेलं आहे त्याला काहीतरी साठ एकराच्या पुढं जागा लागते पण ते सेंटर फॉरेस्टमध्येच सुरू करायचे फॉरेस्टला तशा प्रकारची जागा उपलब्ध आहे आणि ते बिबटे पकडून त्याच्यामध्ये ठेवायचे त्याचा बाकीचा जे काही असेल तो खर्च देखील केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून त्या फॉरेस्ट डिपार्टमेंट मिळून त्याच्यात मार्ग निघेल परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये तिथल्या लोकांचं जे काही सुरक्षितता आहे ती धोक्यात येऊ नये म्हणून जी काही काळजी आणि खबरदारी ही एस पी कलेक्टर सीओ या सगळ्यांना तशा सूचना देऊन फॉरेस्टला पण तिथं अधिकचं लक्ष केंद्रित करायला सांगितलेलं आहे आणि ते जेवढ्या गतीनं पिपटेप पकडता येतील तितक्या गतीनं पकडून त्यांना सेंटरमध्ये शिफ्ट करायचं हा ऐका आज ती पण चर्चा झाली त्याच्या संदर्भामध्ये आपण केंद्र सरकारला अशी विनंती करतोय की काही प्राणी असे आहेत की ज्यांना तुम्ही मारू शकत नाही परंतु काही प्राणी त्याच्यातनं काढले तर मला त्याचं एक एक्झॅक्ट नाव सांगता येईना तुम्हाला तर त्यांना मग मा तुम्हाला मारता येतं तर तशा पद्धतीनं हे बिबटे सगळे जंगलात वाढलेले नाही हे उसामध्ये त्या नर मादीला त्यांचा म्हणजे मादीला झालेली पिल्लं ही वर्षामध्ये साधारण चार चार पिल्लं एक मादी घालते आणि त्याच्यातनं आठ पिल्लांची पैदास वर्षभरात होते आणि त्याच्यामुळे हे प्रमाण इतकं वाढलंय तिथं पाणी आहे तिथं ऊस उस आहे ऊसातला पाहिला त्यांना जागा आहे आज फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक असे सांगत होते की हे बिबटे जंगलातले बिबटे नाहीयेत त्यांची मुळातच पैदास ही ऊसाच्या शेतामध्ये झालेली आहे आणि त्यांचं वावरणं त्याच परिसरामध्ये असल्यामुळे आता त्या भागातले कुत्रे असतील किंवा जे काही त्यांचं अन्न आहे तशा प्रकारचे प्राणी तिथले संपलेले असल्यामुळे ते बाहेर येऊन कुठं शेळीवर हल्ला कर वासरावर हल्ला कर कुत्र्यांच्यावर हल्ला कर अशा प्रकारचं त्यांचं सगळं हे सगळं चाललेलं आहे आणि म्हणून त्याच्या संदर्भामध्ये ताबडतोब ज्या काही गोष्टी करण्याची गरज आहे आणि प्रत्येकाचा जीव वाचवण्याची गरज आहे त्या सगळ्याच्या बद्दलचे निर्णय आज मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली असणाऱ्या बिबट्याच्या आढावा बैठकीमध्ये घेण्यात आले शिवसेना मला त्याच्याबद्दल काही माहिती नाही मला ते जाणवलं पण नाही कारण आम्ही मी एकनाथराव देवेंद्रजी आणि सीएस असं बसतो आणि मला असं वाटलं कारण आमचे पण मकरंदाबा पाटील नव्हते दत्तामाव भरणे नव्हते मुश्रीफ साहेब पण लवकर निघून गेले कारण त्यांना जायचं होतं तर माझा असं समज झाला की आज छाननी आहे म्हणजे ह्याची अर्जांची दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका आणि नगरपंचायतीची आणि त्या छाननीमुळे संख्या रोडवली काय असा का माझा अंदाज होता म्हणजे मला वाटत होतं परंतु नंतरच्या काळामध्ये मी त्या मीटिंगमधनं इकडं निघून आलो आणि नंतर काही पत्रकार मित्रांनीच मला ते विचारलं की असं काही झालंय का पण मला खरोखरीच आतमध्ये असं काही जाणवलं नाही तर मी लगेच एकनाथरावनं विचारलं असतं की एकनाथराव म्हणजे मी त्या अँगलने कधी बघितलं पण नाही कारण सगळे असे वेगवेगळ्या वेग त्यांच्या प्रोटोकॉलप्रमाणे जागा ठरलेल्या असतात आणि त्या पद्धतीने आम्ही बसलो मित्र पक्षांकडून एकमेकांकडे घेतलेल्या नगरसेवकांकडून नाराजी नाट्य रंगलेलं आहे कोण आमदार तुमचे माजी आमदार एकमेक प्रत्येक जण आपापला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करत असतो आणि निवडणुकीच्या काळात हे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढतं तिकीट देण्याच्या निमित्तानं वाढतं अध्यक्षाची उमेदवारी देण्याच्या निमित्तानं वाढतं आणि त्याच्यातून आज मुख्यमंत्री आणि एकनाथराव शिंदेसाहेब आणि बाकीचे सहकारी मी तिथं नव्हतो पण बसले होते अशी नंतरची मला माहिती कारण आज आमचे पायाभूत सुविधेची पण मिटिंग होती आमची इथे बिबट्याच्या बद्दलची पण बैठक होती बरेच आमदार व्ही सीवर पण जॉईन झालेले होते त्या वेगवेगळ्या जिल्ह्यातले सगळे अधिकारी वर्ग पण तिथं हजर होता पण त्याच्या संदर्भातली बैठक काहीतरी झाली असं माझ्या कानावर धन्यवाद